अहिल्यानगर संगमनेर तालुक्यातील वीर जवान रामदास बडे यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. जम्मू काश्मीरमधील भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर कर्तव्यावर असताना शहीद झालेले संगमनेर तालुक्यातील मेडवण गावचे सुपुत्र रामदास साहेबराव बडे यांच्यावर त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारो नागरिकांनी अश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. शहीद जवान रामदास साहेबराव बडे वयाच्या 44व्या वर्षी शहीद झाले. लष्कराच्या 34 FD रेजिमेंटमध्ये हवालदार पदावर कार्यरत होते. तंगधार सेक्टरमध्ये 24 मार्चला वीरमरण आले. 26 मार्चला सकाळी त्यांचे पार्थिव मेडवण येथे आणण्यात आले. भारतीय लष्कराच्या मराठा फील्ड रेजिमेंट पोलिसांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. त्यांच्या पश्चात आजी, आई, पत्नी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्यासागर कोरडे, नीलम खताळ, लष्कराच्या वतीने मेजर RV Rathod पुष्पचक्र देऊन श्रद्धांजली वाहिली.